नमस्कार मित्रांनो, सध्याच्याला सगळीकडंच उन्हाचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे आणि आत्ता संध्याकाळच्या साडेतीन वाजून गेल्यात. बट दुपारी बारा वाजता गाडी एवढी तापली होती, एवढी तापली होती. अं, त्यावेळेस आम्हाला एक छोटासा एक्सपेरिमेंट करायचा होता की या गाडीच्या बोनेटवरती जर आपण अंड टाकलं तर ते पोळीसारखं भाजतंय का बघायचं होतं. अं, एवढी तापली होती. पण दुपारी मी बाहेर गेला असताना त्याच्यामुळे काय मला काय बनवणं झालं नाही. पण आत्ता साडेतीन वाजल्यात, आत्ता सुद्धा गाडी खूपच तापली. आता आपण बघणार आहे एक अंड टाकून की खरंच अंड्याची पोळी होती का नाही. तर चला बघूया, कॅमेरा पण लावलाय आणि इथं पण तुम्हाला बघायला भेटेल. ए कृष्णा गो, अंडा लेके आओ.
चलो एक मिनिट.
एक मिनिट में. अरे हाय, how are you. हे इकडं आपला ऑडियन्स बसलेला आहे. <laughs> हाय, हॅलो, गुड गुड. तर आता सध्या तुम्ही या ठिकाणी बसलाय, अं, उन्हाचा एवढा कडाटा असताना सुद्धा तुम्ही सावलीमध्ये निवांत बसलाय.
कुठलं आणलं रे?
<clears throat> तर अं, तुला कसं वाटतंय?
किटलीवचं ना?
ए
किटलीवचं आणलं का? किटलीवचं आण, ही ठेव.
ऐक
तिथली गोष्ट नाही.
किटलीव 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 किचनच्या कट्ट्यावर ठेवलंय, जाण.
मला हिची मुलाखत घ्यायची आहे. तर अं, एक मिनिट, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? नाव सांगा.
माझं नाव शांताबाई.
नाव काय?
काय पप्पा तुम्हाला पण माहित नसल्यावानी करताय.
नाव काय?
पिऊ आहे की मी.
बरं, तुम्हाला ऊन लागतं का?
नाही, मी उन्हाचे रस पिते.
ऊन? अरे देवा. बरं, तुमच्या मम्मी कुठे आहेत? मम्मी कुठे आहे? पप्पा कुठे आहे?
त्या दादाचा उद्योग बघा आधी.
का टाक तोंडात माया. चला चला बघू आता आपण हे अंड. अरे तू पण काय फ्रीज मधला अंडा आणलंय गार गार.
फ्रीज मधलं नाही, उलट फ्रीज मधून काढून ठेवलं होतं, उशीर झालं.
अरे गार ब- झार पडलंय नसतं होते.
ए कुठलं आणलं ह्यानं? ह्यानं कुठलं आणलं इथं?
अरे पण नसते होत पोळी बाबा, येडाय काय? अरे आता साडेतीन वाजले तर लय जा- जास्त नाही आपली गाडी. थोडं पाणी आण रे.
का
आणखी बघू ह्याच्यावर इथं उडते का नाही बघू. आता आपण हे कापड थोडंसं ओलं करून आणलंय, बघू आता गाडीवर ठेवलं कसं. पण गाडी नाही लागा एवढी तापली, दुपारी लय तापली होती गाडी. बघू इथं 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 मध्ये
मध्ये मध्ये.
वापा होत्यात की, होत्यात की वापा बाकी.
कुठे आहे बापा? एवढ्या नको आणू पाणी नको.
अहो काय पप्पा, एकदा पाणी आणा म्हणताय, एकदा नाही म्हणताय. जा बाई तिकडं.
काय ग बाबू, गाडी शिकायची तुला? गाडी शिकायची? हॅलो, कसं लपतंय, कसं लपतंय पिलो, कसं लपतंय. धरलं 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 धरलं. मूर्ची मूर्ची, ओय ओय, गावात ह्याला लोंब खाती. वर बघ बाबू, पिवड्या पुड्या काय त्या मांजराच्या पिलावने पायात गोट मारते. पूजानं घातलाय स्वीटीचा ड्रेस आणि ह्याच्यामध्ये पूजा बिलकुल म्हणजे असं बाहुली वाटायला लागली.
बघा कसं
बाहुली बाहुली
बाई, बाहुलीच स्वीटी, बाहुलीच केले मामांनी तर.
हा. बाहुलीच वाटायला लागली, बाहुलीच वाटायला लागली.
पप्पा माहिती का बाहुली
हा
मी फ्रॉक घातली म्हणून बाईनी पण फ्रॉक
आता भेटली ना.
काय?
घातली.
आ, तुमचा बड्डे होता ना, बाहुली घरी आली होती आता बाहुली वणीच दिसते म्हणून.
हा. होय, अच्छा ओके, लय स्टाईल मध्ये बसलाय. हा काय ग बाबू?
हिने पण फ्रॉक घातली, मी फ्रॉक घातली म्हणून.
अयो माझ्या बाबूने फ्रॉक घातले. तिचा कर की नाटापटा.
सुट्टी आणा हिचं ही.
इथं आता शंभू आपल्याला अंड फोडून दाखवणार आहे बोनेट वरती. बघू होती का नाही पोळी.
चलो पहले यहाँ पर तेल डालते हैं थोड़ा सा और देखते हैं क्या इसका ऑमलेट बनता है या नहीं. ऑमलेट तो नीचे नीचे जा रहा है. <laughs> खाली
<laughs> ऐ अरे बोनेट मध्ये गेला अंडे रताळ्या सर.
कहीं ऑमलेट.
अरे काय गाड्या, ए ती काढती
चमचा.
काय तुझ्या आपाने केलत का या अंड?
ए चमचा चमचा आहे का?
तर
इकडे
गाडी जा आता बाबा.
काय पाणी आणखी तात्या फास्ट. ओलो माझ बाबू पिवड्या इकडे स्माइल, पिऊ स्माइल, पिऊ पिऊ. कोणी काय कोण काय म्हणलं तू नको? कोण काय म्हणलं? हाय कर कॅमेराला आपल्या. अयो कसं रुसते. हाय कर, हाय हाय. आज तुम्ही माणसाने काय जंकी पिंकी घातले, सागरने पण घातले, मी पण घातले आणि स्वीटीने पण घातले. तर विषय असा आहे की एक गाणं बनवतो या, तर त्या गाण्यामध्ये सागर स्वीटी पण आहे आणि मी पूजा पण आहे. तर त्याचं शूटिंग करण्यासाठी आम्ही चाललोय आता कटफळला. आज पण करायचं शूटिंग, संध्याकाळी पण आणि उद्या पण शूट चालू असणार आहे आमचं. तर चला जाऊया डायरेक्ट कटफळा. भरपूर ऊन आहे बरं का, दुपारच्या दीड वाजता चाललोय आम्ही लय उन्हाचं, तरी पण उशीर झाला, सकाळी जायला पाहिजे होता आम्हाला. हाय ना पिवड्या? पिवड्या हाय कर कॅमेराला, पिऊ कॅमेराला हाय कर आमच्या. ए पिवड्या, कृष्ण तिच्या वाट जाऊ नको, बॉल दे तिच्या हातात, तिच्या हातात दे. दर दर बाबू कृष्ण सर, दर टाक टाक. कोण टाकतंय कोण टाकतंय कोण टाकतं? अशा ह्या माळावरती आम्ही आलोय शूटिंगला. तर चौकडून बघा माळच माळ आहे, असं हे गवत वगैरे जाळलेलं आहे. आणि असा हा येल्लो शर्ट इथं शोभणार आहे. इथं आपण गाडी लावली. तर चला आता शूटिंगला सुरुवात करूया आपण. ए चला लवकर.
मस्त टाकलं.
तर आता इथं आमचा असा सीन चालू आहे, आम्ही दोघं जण इथं बसलोय पूजन मी. तर असं कुसळातला सीन आहे आमचा, असा बसून आमचा शॉट घ्यायचा आहे. हाय ना शंभू, तू तर दिसनाच आहे काय वाटणार आहे, लईचा अंधार आहे. असं कुसळ्या पॅन्ट टोचायला लागले आम्हाला.
ऊन तर लय बे. माझं पण लाल लाल झालं.
सागर समजलं तुला शॉट कसा आहे?
खालून डायरेक्ट वरती वर
असा डायरेक्ट क्रे क्रेन शॉट आला पाहिजे. करून दाखव बरं एकदा.
कसं ट्रायल मारू.
Ready, down down, ready, okay,
Down in सगळं.
action. तिकडलं शूटिंग झालं आणि आता आलो आम्ही ह्या मंदिरात शूटिंगला. म्हणजे दत्तक मंदिर घेतल्यामुळेच आम्ही कधी पण उठतो इकडे शूटिंगला येतोय. तर हे <laughs> सहकार्य खूप करतात मंदिरवाले. आणि किती मस्त लोकेशन आहे बघा, किती भारी दिसतंय.
आता नवीन चेंजिंग झालेलं बघितलं, हत्ती परत ते लाईट.
काय केलंय चेंजिंग? हत्ती पण लावला काय?
हत्ती कुठं होता आपण?
हत्ती नव्हता वय. वरण किती मस्त दिसते बघ ना. तर आता तुमच्या दोघांचा पायऱ्या उतरताना एक शॉट घेऊया, ओके. तर चला मित्रांनो, फायनली शूटिंग संपलंय. म्हणजे गाणं तीस टक्के शूट झालंय, अजून सत्तर टक्के गाणं शूट करायचंय, ते आता बघूया एक दोन दिवसांनी. तर उद्या परवा दिवशी भांडी जी आम्ही बुक केली होती आटपाडीला ती पण आणायला, म्हणजे सिलेक्ट करून त्यांचं पैसे द्यायला जायचे सिलेक्ट करायला. तर सिलेक्ट करण्यासाठी स्वीटी पण येणार आहे, सागर आणि ताई दाजी. ताई दाजीला न्यायचं का?
हा न्यायचं की ती भांडते ना आता तुम्हाला.
<laughs> हा हां, नाहीतर पुन्हा त्या भेजावनं भांडणं व्हायची बाबा.
मला नेलं नाही.
हम्म, तू कशाला म्हणते परत व्हिडिओ बघितला तुझ्या पुन्हा ताव धरत्याला.
मी ताईंना फोन करून सांगते, त्यांनी म्हणतात म्हणणार न्यायचं नाही तुम्हाला,
हा अय अय
त्यांना कर म्हणा.
ते मजनूच झालाय, ती कुठे बी झोपते, कुठे बी.
कर्मा नाही देवदास टू उजडी वैरी असत के सुलतान.
हा, कठीण करायची जाऊन
कठीण करायची नाही, तू पहिली आंघोळ कर.
बाई काढले.
आंघोळ्या कर जरा टाइमला. इज्जतीचं काय, ती आंघोळच करत नाही तर कसलं दिसतंय बघ. हा माझी घालवतो का मी तसा त्यो तसा. तर चला मित्रांनो, लग्न लवकरच आले जवळ, लग्नाची तयारी चालू आहे कचकाटून. हे काय राहिलंय करा?
काय नाही, गाडी पॅकिंग.
हम्म पॅकिंग चालू आहे का? चला फोटो काढतो, बस इथं फोटो काढतो तुझा, बस बस जरा एखादा काढतो. लवकरच सागर आणि स्वीटीचं एक सॉन्ग येतंय तुमच्या भेटीला. स्वप्नात तू हृदयात तू नकळत आला जीवनात तू. हा सांगू काय सगळंच गाणं मग एकदाच म्हणून दाखवू काय? वैताग आलाय, चला आता जाऊया आपण. ए घोडा ससा.
खरंच मला वाटलं ससा खरंच आलंय.
हम्म, तुला बरं सगळं खरं वाटतं का?
शेवटी मगाशी काय दाखवत.
चांगल्या बोले कोई.